खरं म्हणजे फडणवीस सरकारने जो जी आर काढला तो so, एन एनई पी म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणजे शैक्षणिक राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे दोन हजार वीसचं होतं आणि त्या वीसच्या धोरणात कुठेही अशी तरतूद नाहीये की पहिलीपासून चौथीपर्यंत हिंदी सक्तीचं करायचं ती पाचवी नंतरच दुसरी भाषा सक्तीची करायची परंतु फडणवीसांनी ती केवळ हिंदी भाषिकांची ओट आपल्याला मिळाव्या स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनसाठी म्हणून हा जार काढला गेला आणि जेव्हा दोन ठाकरे मुळातच शिवसेनेची स्थापनाच मराठी मुद्द्यावर झालेली आहे आणि मराठींसाठी मतांचा विचार करत नाही ठाकरे फॅमिली म्हणूनच त्या विचाराशी आम्ही बांधू लागतो आणि जेव्हा हे दोन ठाकरे एकत्र आले असे केले आणि पाच तारखेचा तो मोर्चा अति विशाल निघेल अशी जेव्हा कोणकोण लागली तेव्हा घाबरून फडणवीस सरकारनी तो जे आर मागे घेतला ही सपशेल फडणवीसांची दरपोकगिरी आहे आणि सपशेल फेल्युअर आहे कारण तो केवळ मतांच्या असे पोटी हा जी आर काढला होता आता कुठेही शैक्षणिक धोरण नाहीये की पहिली ते चौथी हिंदी सक्तीची करायची त्याच्यात तरतूद आहे त्या कलमामध्ये की त्यांना पाचवी नंतर द्विभाषी हे करायची कारण त्या मुलांवर कुठलाही भार येऊ नये दुसऱ्या भाषेचा परंतु यांनी मुद्दामून केलं आणि दोन हजार वीसचा हा आर आहे उद्धव साहेबांनी हा आर फेटाळला होता आणि त्याला कुठलीही अंमलबजावणी केली नव्हती परंतु यांनी केवळ मुंबई महापालिकेचे इलेक्शन आहे हे डोळ्यासमोर ठेवून हिंदी भाषिकांचे वोट आपल्याला मिळावे त्या उद्देशानेच हा आर काढला होता आणि तो ठाकरेंना घाबरून त्याने मागे घेतला ही युती ही जी ठाकरे दोन्ही बांधूनची जी युती आहे भाजपला गाडल्याशिवाय राहणार नाही बॅनरबाजी करणार कारण मोर्चा रद्द झाला ना को आमें तर लोकांना असं वाटायला नको की आम्ही एकत्र आलेलो आहे तर आम्ही एकत्रच राहणार एकत्रच लढणार आणि भाजपला गाडणार